नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय शुभ आणि पवित्र सणाबद्दल, तो म्हणजे धनतेरस. मित्रांनो, यावर्षी धनतेरस शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो आणि याला धनत्रयोदशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर टिकवण्यासाठी काही खास तोडगे आणि उपाय केले जातात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी मातेला आनंदी करण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय, धनतेरसच्या दिवशी करावयाची महत्त्वाची पूजा आणि घरात समृद्धी कायम ठेवण्यासाठी परंपरा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या खास व्हिडिओची. उपाय नंबर एक, धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीत छोटा छोटा दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे स्वागत होते, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. उपाय नंबर दोन, या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मी मातेला पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण केले तर घरात धनवृद्धी होते आणि अडचणी दूर होतात. उपाय नंबर तीन, धनतेरसला सोनं, चांदी किंवा धातू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि त्यामुळे घरात धन स्थिर राहते. उपाय नंबर चार, नवीन झाडू आणून त्यावर हलकेसे कुंकू व अक्षता ठेवून पूजन केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते आणि समृद्धीचे आगमन होते. उपाय नंबर पाच, या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. उपाय नंबर सहा, मुख्य दारावर रांगोळी काढून त्यामध्ये स्वस्तिक आणि कमळाचे चिन्ह रेखाटल्यास लक्ष्मी आनंदाने घरात प्रवेश करते. उपाय नंबर सात, धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण तेरा आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि याने नकारात्मकता दूर होते. उपाय नंबर आठ, या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद कायम राहतात. उपाय नंबर नऊ, धनतेरसला तुपामध्ये दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. उपाय नंबर दहा, घरात आलेल्या पाहुण्यांना काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. उपाय नंबर अकरा, या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना केली की आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतात आणि मन शांत राहते. उपाय नंबर बारा, धनतेरसच्या दिवशी लाल कपड्यात एक रुपया गुंडाळून पूजन करून तिजोरीत ठेवला तर लक्ष्मी स्थिर राहते आणि धन कधी कमी पडत नाही. उपाय नंबर तेरा, गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते. उपाय नंबर चौदा, या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून पूजन केल्यास ते नाणे कायम शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवले की लक्ष्मी प्रसन्न राहते. उपाय नंबर पंधरा, श्रीसुक्ताचा जप केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटे आपोआप दूर होतात. उपाय नंबर सोळा, धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद, ऐश्वर आणि समाधान वाढते. उपाय नंबर सतरा, या दिवशी काहीतरी नवीन खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवे खरेदी म्हणजे नव्या संधींचे आगमन. उपाय नंबर अठरा. ओम श्रीम ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून दिवा अर्पण केल्यास लक्ष्मी प्रसन्न होतात. उपाय नंबर एकोणीस. धनतेरसच्या दिवशी मीठ दान केल्यास घरातील वाद, तणाव आणि निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते. उपाय नंबर वीस. लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडवा राहतो आणि लक्ष्मी आनंदाने वास्तव्य करते. उपाय नंबर एकवीस. धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. उपाय नंबर बावीस. या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर वाढते आणि देवीचे आशीर्वाद कायम राहतात. उपाय नंबर तेवीस. पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. उपाय नंबर चोवीस. धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात समृद्धी येते. उपाय नंबर पंचवीस. संध्याकाळच्या वेळी अकरा दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य दूर जाते. उपाय नंबर सव्वीस. या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केली की आरोग्य आणि धन दोन्ही टिकून राहतात. उपाय नंबर सत्तावीस. मुख्य दारावर लक्ष्मीचे पाऊल चिन्ह काढल्यास देवी घरात प्रवेश करते असे मानले जाते. उपाय नंबर अठ्ठावीस. धनतेरसला दूध दान करणे खूप शुभ मानले जाते, कारण याने जीवनातील संकटे दूर होतात. उपाय नंबर एकोणतीस. धनतेरसच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावी, कारण याने वातावरण शुद्ध होते आणि लक्ष्मी आनंदी होते. उपाय नंबर तीस. या दिवशी शमीचे पान घरात आणून ठेवले की घरात समृद्धी टिकते असे मानले जाते. उपाय नंबर एकतीस. धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे, कारण लक्ष्मीला अस्वच्छता आवडत नाही. उपाय नंबर बत्तीस. या दिवशी श्री सुक्त व लक्ष्मी अष्टक पठण केल्यास देवी प्रसन्न होते. उपाय नंबर तेहतीस. गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्यांना पाणी किंवा चहा देऊन सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. उपाय नंबर चौतीस. धनतेरसच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्यांचे आशीर्वादही मिळतात आणि लक्ष्मी टिकून राहते. उपाय नंबर पस्तीस. या दिवशी मीठ, लसूण आणि कांदा घरात न आणणे शुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करतात असे मानले जाते. उपाय नंबर छत्तीस. या दिवशी सुगंधी अगरबत्ती व धूप जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उपाय नंबर सदतीस. धनतेरसच्या दिवशी लाल धागा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवावा. असे केल्याने धन स्थिर राहते. उपाय नंबर अडतीस. या दिवशी नवीन आरसा खरेदी करून घरात ठेवणे शुभ मानले जाते, कारण तो तेज आणि समृद्धीचे प्रतीक आहे. उपाय नंबर एकोणचाळीस. देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास घरात गोडवा आणि आनंद टिकतो. उपाय नंबर चाळीस. या दिवशी नऊ प्रकारची फुले अर्पण केली तर लक्ष्मीची कृपा अधिक काळ टिकते.
उपाय नंबर एक्केचाळीस. धनतेरसच्या दिवशी नजरेपासून बचाव करण्यासाठी काळे टिळे लावल्यास घरातील सुखशांती टिकते. उपाय नंबर बेचाळीस. या दिवशी पक्ष्यांना दाणे दिल्यास लक्ष्मी आनंदी होते आणि पुण्य लाभते. उपाय नंबर त्रेचाळीस. धनतेरसला लोखंड खरेदी टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. उपाय नंबर चव्वेचाळीस. चांदीची लहानशी मूर्ती खरेदी करून देवीसमोर ठेवणे खूप शुभ मानले जाते. उपाय नंबर पंचेचाळीस. धनतेरसच्या दिवशी अन्न बनवताना घरातील सर्व सदस्यांनी थोडासा सहभाग घेतल्यास घरात ऐक्य टिकते. उपाय नंबर सेहेचाळीस. या दिवशी कंदील लावल्यास घरात प्रकाशमानता राहते आणि लक्ष्मीचा वास टिकतो. उपाय नंबर सत्तेचाळीस. या दिवशी लाल लिफाफ्यात थोडे पैसे ठेवून पूजन करून तिजोरीत ठेवावे. हे घरात स्थिर संपत्तीचे प्रतीक आहे. उपाय नंबर अठ्ठेचाळीस. धनतेरसच्या दिवशी ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन स्थिर होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. उपाय नंबर एकोणपन्नास. या दिवशी घरात ताज्या फुलांचा सुगंध ठेवल्यास वातावरण पवित्र राहते. उपाय नंबर पन्नास. धनतेरसच्या दिवशी नारळ देवीसमोर ठेवून त्याला कुंकू हळद लावून पूजन केले तर घरात सुख समृद्धी कायम राहते. चला तर मित्रांनो, आपण इतके सारे उपाय पाहिले जे धनतेरसच्या दिवशी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि धनधान्य कायम टिकून राहते. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनतेरसचा दिवस. धनतेरस हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून याला धनत्रयोदशी असेही म्हणतात आणि हाच दिवस माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. तर मित्रांनो, या वर्षीच्या धनतेरसच्या दिवशी तुम्ही नक्की हे उपाय करा आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि खास माहितीसह. आणि धनतेरसच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.